तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण व नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर बघा मातांनो आणि बहिणींनो, सगळ्यात महत्त्वाचा जो काही निर्णय आहे तो लाडकी बहीण योजनेचा हप्ता आणि तो आता 15 ऑगस्ट गेलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्या बाबतीतच खुशखबर होती. तर पहिल्या टप्प्याचे पैसे वाटप करण्याची या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्याचे 3000 रुपये तुमच्या बँक खात्यात डिपॉझिट करण्यात आलेले आहेत. आता नेमकी अपडेट काय, कोणत्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे डिपॉझिट करण्यात आलेले आणि राहिलेल्या महिलांना कधी भेटणार आहे, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे पहिला टप्पा कधीपर्यंत सुरू असणार आहे आणि किती तारखेपासून सुरू होणार आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर नेमकी अपडेट काय आलेली आहे, तर 18 तारीख बघा, 18, 19 आणि 20 तर या ठिकाणी पहिला टप्पा सुरू करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा टप्पा 18 तारखेचा आहे, तिसरा 19 आणि त्याच्यानंतर चौथा 20 तारखेचा असणार आहे. तर आता नेमकी अपडेट काय आलेली आहे सगळं काही तुम्हाला सांगणार आहे की कोणाला 3000 रुपये भेटतील आणि कोणाला कोणत्या टप्प्यात भेटतील आणि जे काही महाराष्ट्रातील सर्व जिल्हे आहे कोणत्या जिल्ह्यांना अगोदर कोणत्या जिल्ह्यांना नंतर कोणाला भेटतील पैसे आणि कोणाचे फॉर्म रद्द होतील. जवळपास 2 लाख बहिणींचे फॉर्म रद्द होणार आहेत. तर संपूर्ण अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. तर या ठिकाणी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. तर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन पण प्रेस करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मातांनो आणि बहिणींनो, आदितीताई तटकरे या ठिकाणी आपले महिला व बालविकास मंत्री आहेत आणि त्यांनीच नुकतंच जे काही भाषण झालेलं आहे त्याच्यामध्ये अपडेट दिलेली आहे की लाडक्या बहीण योजनेमध्ये या ठिकाणी बहिणींना पहिल्या टप्प्याचे पैसे देण्यात आलेले जवळपास 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यात आलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं खातं कुठल्याही बँकेत असू द्या, अगोदर मी तुम्हाला लक्षात आणून देतो, तुमचं बँक खातं कुठल्याही खात्या या ठिकाणी तुमचं जे काही बँक खातं आहे ते कुठल्याही बँकेमध्ये असू द्या, तुमचं आधार लिंकिंग असेल तर तुम्हाला पैसे येतील. आता तुमच्यापैकी काही बहिणींचा प्रश्न होता की सर माझं दोन ठिकाणी बँक अकाउंट आहेत, आता समजा तुमचं SBIला पण अकाउंट आहे आणि या ठिकाणी बँक ऑफ बडोदासुद्धा आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार लिंकिंग जर SBIला असेल आणि ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला त्यावेळेस जर बडोदा बँकेचं तुम्ही अकाउंट दिलेलं आहे तर तुमचं आधार लिंकिंग SBIमध्ये जर आहे तर SBIलाच तुमचे आधार कार्डचं जे काही लिंकिंग आहे तर त्याला DBT process म्हणतो. तर त्या DBT प्रोसेसमधूनच तुमच्या बँक खात्यात SBIच्याच ते पैसे जमा होतील. जिथं ज्या पण बँक खात्यामध्ये पैसे येतील तिथं आधार लिंकिंग असलं पाहिजेत फक्त, म्हणजे तुम्हाला आधार लिंकिंग असेल तर त्याच खात्यात ते पैसे येतील. ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे बहिणींचा प्रश्न होता, सर मी महाराष्ट्रामध्ये जवळपास समजा आता भरपूर बहिणी नाशिक जिल्ह्यातून बोलते, सिन्नर माझा तालुका आहे किंवा माझं या तालुक्यामध्ये असं असं गाव आहे. ठीक आहे. आता यानंतर महत्त्वाचा निर्णय काय आहे, तर मला या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आलेला नाही आहे आणि बाकीच्या बहिणींना या ठिकाणी आलेला आहे. मग यामध्ये महत्त्वाचा जो काही निर्णय आहे, अगोदर तुम्हाला चेक करावं लागेल की तुमचा आधार लिंक आहे किंवा नाही. त्याच्यानंतर तुम्हाला शासनाचे जेवढे पण रूल आणि नियम देण्यात आलेले त्याच्यामध्ये तुम्ही पात्र आहे किंवा अपात्र, तुम्ही त्याच्यासाठी पात्र आहेत किंवा नाही हे सुद्धा तुम्हाला चेक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं बँक खातं कुठल्या बँकेचं आहे, ते मायनस आहे किंवा काय हे सुद्धा तुम्हाला चेक करावं लागेल. कारण जर मायनस अकाउंट असेल, वरून जर गव्हर्नमेंटने पैसे पाठवले तर ते ऑटोमॅटिकली कपात होऊन जातात बँकेचे चार्जेसमुळं आणि प्रायव्हेट बँकांसोबत भरपूर हा प्रकार झालेला आहे. असे लाखो, जवळपास हजारो लाखो बहिणींचे पैसे या ठिकाणी बँकवाल्यांनी कपात केले आणि त्यांना माहितीच नाही आहे की मला पैसे आले म्हणून. तर असा प्रकार तुमच्यासोबत व्हायला नको पाहिजे आणि त्यासाठी अगोदरच चेक करून घ्या तुमचं अकाउंट मायनस आहे किंवा तुम्ही शासनाच्या नियमामध्ये बसता किंवा तुम्ही या योजनेसाठी पात्र आहेत किंवा नाही. आणि अगोदरच ज्यावेळेस म्हणजे 15 ऑगस्ट रोजीच या ठिकाणी ताईंनी सांगून दिलेलं आहे, आदितीताई तटकरेंनी, ही योजना फक्त आर्थिकदृष्ट्या दुर्बल बहिणींसाठीच आहे, त्याच्यामुळं ज्यांनी याचा गैरफायदा घेतलेला आहे त्यांना तर इथून लाभ भेटणं बंद होणार आहे, असं सुद्धा त्यांनी क्लिअर केलेलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला 1500 रुपये आलेले आहेत. आता दुसरा जो काही टप्पा आहे तर तो जवळपास 18 तारखेपासून, तिसरा 19 तारखेपासून आणि चौथा 20 तारखेपासून सुरू असणार आहे, म्हणजे त्या दिवशी सुरू होणार आहे. आणि त्याच दिवशी ज्या पण राहिलेल्या माता बहिणी आहेत, मग त्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये असू द्या, याच्यामध्ये जिल्ह्यांचा काही संबंध नाही आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहता, वरून पैसे पाठवले ते सर्व्हरनुसार तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट होतील. मग तुम्ही लहानशा गावात जरी राहत असाल तरी तुम्हाला पैसे येणार आहेत. त्यामुळं टेन्शन घेऊ नका की मी या जिल्ह्यामध्ये येईन, माझं हे नाही येईन, माझं ते नाही. ठीक आहे. आता तुमचं पैशांसंदर्भात मुद्दा क्लिअर झाला. पहिला टप्पा, दुसरा टप्पा हे पण लक्षात आलं किती किती तारखेला असणार आहे. त्याच्यानंतर कोणाकोणाला भेटतील, तर जे योजनेसाठी पात्र आहे, ज्यांना पैसे आलेले नाही आहे, जून आणि जुलैचा हप्ता, अशा बहिणींना या टप्प्यामध्ये राहिलेल्या बहिणींना पैसे भेटणार आहेत. सोमवारपासून सगळ्याच बहिणींच्या बँक खात्यामध्ये जवळपास 3000 रुपये डिपॉझिट केले जाणार आहेत, अशी अपडेट समोर आलेली आहे. आता ज्या पण बहिणींना पैसे आलेले नाही आहेत त्या सर्व बहिणींना पैसे येणार आहेत. त्याच्यामुळं एकच लक्षात घ्या की तुम्हाला थोडा या ठिकाणी वेट करायचा आहे सोमवारपर्यंत, आणि त्याची वेळ जी काही आहे जवळपास 9 वाजेनंतर, 9 ते 10 वाजेनंतर, म्हणजे दिवसा सकाळचे 9 ते 10 वाजेनंतर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला यामध्ये चिंता करण्यासारखं काहीच नाही आहे. आता फक्त करायचं आहे तुम्हाला वेट. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्यायचं आहे आणि या व्हिडिओला शेअर पण करायचं आहे जास्तीत जास्त.
सगळ्या बहिणींपर्यंत ही खुशखबरची अपडेट पोहोचवा. तुम्हाला या ठिकाणी जवळपास महत्त्वाचं म्हणजे 15 ऑगस्ट त्याच्यानंतर दहीहंडीची सुद्धा ही खुशखबर असणार आहे, म्हणजे आहेतच. ठीक आहे, यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. तुम्हाला किती पैसे आले, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.